मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षणशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रो, यापूर्वी आपण सत्ता संतुलनाचा सिद्धांत, अर्थात ज्याला आपण इंग्लिशमध्ये बॅलन्स ऑफ पॉवर किंवा शक्ती संतुलन असं म्हणतो, या सत्ता संतुलनाचा अर्थ, त्याची व्याख्या, या सत्ता संतुलनाचे आधार या संदर्भात माहिती अभ्यासली. मित्रो, आज आपण सत्ता संतुलनाचं महत्त्व आणि त्यासोबतच सत्ता संतुलनाचे प्रकार या घटकासंबंधी माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जर आपण विचार केला तर संपूर्ण जगामध्ये शांतता आणि सुरक्षा टिकविण्यात सत्ता समतोलाच्या सिद्धांताचं योगदान त्या ठिकाणी फार महत्त्वपूर्ण समजलं जातं. कारण ज्या काळात सामूहिक सुरक्षिततेसाठी कोणतंही व्यासपीठ उपलब्ध नव्हतं तेव्हा सत्ता समतोलाच्या मार्गानेच त्या ठिकाणी जगामध्ये जागतिक शांतताही टिकवली जात होती. त्यामध्ये मग छोट्या राष्ट्रांच्या सार्वभौमत्वाच्या संरक्षणासाठी सत्ता समतोलाची जी काही प्रक्रिया होती ती अतिशय उपयुक्त ठरलेली आपल्याला दिसते. कारण एकोणीसशे एक्क्याण्णवमधील कुवेतसारख्या छोट्या राष्ट्रांवर इराकने केलेलं आक्रमण परतून लावण्यासाठी सुद्धा सत्ता समतोलनाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची होती. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सत्ता समतोल किंवा शक्ती संतुलन अतिशय उपयुक्त असा सिद्धांत त्या ठिकाणी मानला जातो. कारण आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या राष्ट्रांना इतर राष्ट्रांकडून तीव्र प्रतिक्रियेची त्या ठिकाणी शक्यता असल्यामुळे सहसा अशा कायद्याचं उल्लंघन करण्याचं धाडस ही राष्ट्रे दाखवत नाही. आणि म्हणून सत्ता समतोल अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय कायद्याचं त्या ठिकाणी पालन करण्यास त्या ठिकाणी प्रत्येक राष्ट्राला प्रवृत्त करतो. ही झाली सत्ता संतुलनाचं महत्त्व. मित्रो, तर या सत्ता संतुलनाचे काही प्रकार त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे साधारण सत्ता संतुलन, ज्याला इंग्लिशमध्ये सिंपल बॅलन्स ऑफ पॉवर असं म्हणतात. त्याच्यामध्ये जेव्हा आपण विचार करतो साधारण सत्ता संतुलनाचा, तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की आंतरराष्ट्रीय राजकारणात साधारण सत्ता संतुलनात दोन परस्पर विरोधी शक्तिशाली राष्ट्र किंवा गट असतात आणि या राष्ट्रांची किंवा गटांची शक्ती समान असते. उदाहरण जर आपण घ्यायचं म्हटलं तर सोव्हिएत रशिया आणि अमेरिका या दोन परस्पर विरोधी राष्ट्रांद्वारे किंवा दोन परस्पर विरोधी गटांद्वारे सत्ता संतुलन राखण्याचा प्रयत्न हा होत होता आणि त्या सत्ता संतुलन राखण्याच्या प्रयत्नाला त्या ठिकाणी साधारण सत्ता संतुलन किंवा त्याला दुसरा शब्द आहे द्विध्रुवीकरणावर आधारित सत्ता संतुलन असं म्हणता येईल. तर हा पहिला प्रकार आहे साधारण सत्ता संतुलन. दुसरा प्रकार आहे बहुविध सत्ता संतुलन, ज्याला इंग्लिशमध्ये मल्टिपल बॅलन्स ऑफ पॉवर असं म्हणतात. मग यामध्ये अनेक राष्ट्र सत्ता संतुलन राखण्याच्या कार्यामध्ये सहभाग घेत असतात. मग त्यात अनेक राष्ट्र किंवा अनेक गट किंवा अनेक समूह एकमेकांची शक्तीही संतुलित करीत असतात. या पद्धतीला बहुल सत्ता संतुलन किंवा बहुविध सत्ता संतुलन पद्धती असं त्या असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. सत्ता संतुलनाचा तिसरा प्रकार आहे भौगोलिक सत्ता संतुलन किंवा ज्याला इंग्लिशमध्ये जॉग्राफिकल बॅलन्स ऑफ पॉवर असं म्हणतात. याच्यामध्ये या भौगोलिक सत्ता संतुलनात स्थानिक असेल, क्षेत्रीय असेल किंवा जागतिक सत्ता संतुलन असेल असे तीन प्रकार त्या ठिकाणी असतात. उदाहरणार्थ भारत व पाकिस्तान किंवा भारत व चीन यांच्यातील संघर्षानंतर त्यांच्यात संतुलन राखण्याचा जो प्रयत्न केला जातो त्याला स्थानिक स्वरूपाचं सत्ता संतुलन असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि जर संतुलनाचा हा प्रश्न आशिया किंवा युरोप खंडातील किंवा युरोप खंडातील खंडापर्यंत मर्यादित असेल तर त्याला क्षेत्रीय सत्ता संतुलन असं म्हणता येईल. परंतु संपूर्ण जगाचाच संतुलनाशी संबंध येत असेल तर मात्र त्याला जागतिक सत्ता संतुलन असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. असा हा तिसरा प्रकार आहे भौगोलिक सत्ता संतुलन. मित्रो, चौथा प्रकार आहे परिवर्तनशील किंवा ज्याला ज्याला दुसरा शब्द आहे लवचिक सत्ता संतुलन, ज्याला इंग्लिशमध्ये फ्लेक्झिबल बॅलन्स ऑफ पॉवर असं म्हणतात. याच्यामध्ये जे हा प्रकार प्रामुख्याने जुन्या काळात की ज्यावेळेस राजतंत्र पद्धती होती त्या राजतंत्र पद्धतीच्या वेळी संतुलन हे परिवर्तनशील किंवा त्या ठिकाणी लवचिक स्वरूपाचं होतं. जसं पूर्वीच्या काळात जी काही राजेशाही पद्धत होती, ते राजे ताबडतोब आपले मित्र किंवा शत्रू त्या ठिकाणी बदल करत असायचे. या पद्धतीत राजा कोणतेही करार किंवा तह हा केव्हाही कोणाशी करू शकतो किंवा ते मोडू सुद्धा शकतो, जे त्याच्यावर कोणत्याही स्वरूपाचे नियंत्रण करणार असे कुठलेही नियम नव्हते. तर अशा प्रकारच्या सत्ता संतुलनाला परिवर्तनशील, म्हणजे नेहमी नेहमी त्याच्यामध्ये परिवर्तन होत राहतं किंवा ज्याच्यात लवचिकता असते, फ्लेक्सिबिलिटी असते, अशा प्रकारच्या सत्ता संतुलनाला परिवर्तनशील किंवा लवचिक सत्ता संतुलन असं त्या ठिकाणी म्हणता येईल. मित्रो, अशा प्रकारचे हे आजच्या भागामध्ये चार सत्ता संतुलनाचे प्रकार आपण त्या ठिकाणी अभ्यासले. उर्वरित सत्ता संतुलनाचे प्रकार आपण या पुढील भागामध्ये अभ्यासणार आहोत. अशा पद्धतीने जगामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणात या सत्ता संतुलनाच्या सिद्धांताला वापरायला सुरुवात झाली. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.